आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
पेठ तालुका वाळवा येथील श्री विघ्नहर्ता ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची आठवी वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थापक अतुल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष अध्यक्ष देवराज पाटील उपस्थित होते. यावेळी संस्थेचे चेअरमन सयाजी नायकल यांच्या हस्ते देवराज पाटील यांची अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच मागील काही दिवसापूर्वी झालेल्या गौरी गणपती सजावट स्पर्धेचे बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कृषी, क्रीडा व साहित्य क्षेत्रामध्ये पुरस्कार प्राप्त व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. स्वागत व प्रास्ताविक लोकनियुक्त सरपंच सुभाष भांबोरे यांनी केले. अहवाल वाचन सचिव विक्रम कदम तर आभार अशोक पाटील तंटामुक्ती अध्यक्ष यांनी मानले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती विजय पाटील, लोकनियुक्त सरपंच डॉक्टर सुभाष भांबुरे, डॉक्टर अभिराज पाटील, वाळवा तालुका अध्यक्ष सुनीता देशमाने, पूनम पाटील, कृष्णा बँकेचे संचालक नामदेव कदम, पैलवान जयवंत पाटील, हेमंत पाटील, फिरोज डगे, संग्राम वारके, सुधाकर पाटील, दत्ताबापू संस्थेचे चेअरमन माणिक देशमाने, ॲडव्होकेट शमशुद्दीन संदे, सर्व आजी माजी संचालक, सभासद, ग्रामपंचायत सदस्य, हितचिंतक, ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.